Big Boss मराठीचा नवा सीझन नुकताच सुरू झाला आहे. अल्पावधीतच या सीझनचं सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. दररोज नवे सरप्राईज पाहायला मिळत आहेत. तसेच एक्स्ट्रा धमाल, एक्स्ट्रा मस्ती, एक्स्ट्रा गॉसिप, एक्स्ट्रा मसाला आणि एक्स्ट्रा भव्यता अशा सर्व गोष्टी यंदाच्या सीझनमध्ये पाहायला मिळत आहेत. पहिल्या दिवसापासूनच घरातील सदस्य एकमेकांसोबत चांगलेच भिडताना दिसत आहेत. आता आजच्या एपिसोडमध्येही जान्हवी किल्लेकर आणि आर्या जाधव यांच्यात कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळणार आहे. Big Boss मराठीचा नवा धमाकेदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये जान्हवी आणि आर्या एकमेकींसोबत नडताना दिसून येत आहेत. जान्हवी आर्यामध्ये धक्काबुक्की झालेली देखील पाहायला मिळत आहे. दरम्यान जान्हवी म्हणते, नॉमिनेशन दरम्यान आर्या किती फडफड करत होती. त्यावर आर्या म्हणते, माझ्यामध्ये तुम्ही आता येऊ नका. तर जान्हवी आर्याला म्हणते, तू किती दिवस बिग बॉसच्या घरात राहतेस ना तेच बघते मी. त्यानंतर दोघींमध्ये कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळत आहे. आर्या आणि जान्हवीचा प्रोमोमधील पंगा पाहून बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात काय घडतंय हे पाहण्याची प्रेक्षकांची उत्सुकता अजूनच वाढली आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, जान्हवी आणि आर्यामध्ये कोण चूक आणि कोण बरोबर, आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.